तर अक्षरमाला हे चॅप्टर सोपे आहे. तुम्हाला सांगितलेलं ए साठी 1, बी साठी 2, सी साठी 3. त्याच्यानंतर तुम्हाला त्याचा सराव कसा करायचा ते सांगितलंय. जिथं मेंदू थांबतो त्या ठिकाणी ए साठी 27, बी साठी 28, कुठपर्यंत, एन साठी 40 पर्यंत. तर कमीत कमी 2-3 दिवस दररोज 1 तास तरी सराव केला तर तुमची कमांड याच्यावर होत जाते. पहिला याच्यामध्ये पहिला अक्षर 3 5 3 5 7 9 किती 11 येईल. म्हणजे याचा अर्थ काय होईल सांगा? 3 आणि 2 5, 5 आणि 2 7, 7 आणि 2 9, 9 आणि 2 11. हे झालं. आता त्याच्यानंतर सांगा 3 5 8 13. सांगा 3 आणि 2 5 आणि 3 8 आणि 5 13. मग आता इथं 2 आहे 3 आहे, या मूळ संख्या आहे. 5च्या नंतर मूळ संख्या कोणती आहे सांगा? 7. म्हणजे सांगा मग 13 आणि 7 किती? 20. तर समजलं? तर आता जे संख्या म्हणजे अंक दिलेले आहे त्याच्या डोक्यावर जे आहे तो कोणाचा फरक सांगा? मूळ संख्याचा आहे. तर म्हणजे 3 मध्ये 2 मिळवतो उत्तर किती आलं? 5 येतं. तर 3 मध्ये 7 मिळव, 13 मध्ये 7 मिळवतो उत्तर किती येतं? 20. आता मग किती नंबर आहे सांगा? 4 नंबर. पुढचा प्रश्न पहा. सुरुवातीला अंक आहे एक एक नंबरचं पाहायचं, 2 4 7 11, रिकामी जागा काय? मग आता पहिल्या पहिल्याच्या डोक्यावर किती आहे? हा चढता क्रम आहे उतरता क्रम आहे? कोणता क्रम आहे? नीट बसून घे. सांगा मग 2 आणि 2 4, 4 आणि 3 7, 7 आणि 4 11, 2 3 4 5. आता 2 मध्ये 2 मिळवतं उत्तर किती आलं? 4. तर 11 मध्ये 5 मिळतं उत्तर किती? 16. हे झालं पहिलं. आता सेकंड पाहायचं, बोला 4 5 7 10. सांगा मग 4 आणि 1 5, 5 आणि 2 7, 7 आणि 3 10, 1 2 3 4. म्हणजे 4 मध्ये 1 मिळवतं उत्तर किती आलं? 5. त्या 10 मध्ये 4 मिळवतं उत्तर किती? 10 आणि 4 14. आणि 14 साठी किती आहे? एन. समजलं ना? आता त्याच्यानंतर म्हणजे उत्तर किती आलं? 16 एन. 5 7 10 14, रिकामी जागा काय? पहिला फरक पाहायचा आहे. सांगा 5 आणि 2 7, 7 आणि 3 10, 10 आणि 4 14 आणि 2 3 4 5 आणि 14 5 किती होईल? 19. हे संख्यामध्ये मांडायचं आहे. त्याच्यानंतर 22 20 17 13, रिकामी जागा काय? तुमचं ए साठी 1, बी साठी 2 पाठ असेल तेव्हा फटाफट होईल का नाही? तुम्हाला बिलकुल त्या ठिकाणी एबीसीडी मांडायचं काम नाही. 2 4 5 6 गणित आहे त्याच्यासाठी मांडावं लागेल की जिथं समजा अंतर असेल त्या ठिकाणीच, पण जवळपास 97% तुम्हाला ABCD मांडायचं काम नाही, त्याच्या डोक्यावर अंक मांडायचं काम नाही, खाली अंक सुद्धा मांडायचं काम नाही. तेवढं थोडसा सराव करायचा की ज्याच्यामुळे तुमचे 4, 5, 10 मार्क जाणारे त्याचा टाइम वाचन. कारण सर एरिया आपण त्याच्यामध्ये उतरलोय आणि लक्षात राहणं काहीच कठीण नाही. सांगा 22 मधून 2 गेले किती राहिले? 20. 20 मधून 3 गेले 17, 17 मधून 4 गेले 13, म्हणजे वजा 2 वजा 3 वजा 4 वजा 5. 22 मधून 2 गेले तर 20 राहतात, तर 13 मधून 5 गेले तर किती राहतात? 8. आणि 8 म्हणजे काय? येच. किती नंबर? 3 नंबर. पहिलं पाय याच्यामध्ये 2 5 8 रिकामी जागा काय? सांगा 2 आणि 3 5, 5 आणि 3 8, 8 आणि 3 11. समजलं? त्याच्यानंतर सांगा अंक आहे 4 9 16, 2चा वर्ग 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग, समजलं का? 2 3 4 5, म्हणून 5चा वर्ग किती? 25. सोपं आहे का नाही? आता शेवटचं अक्षर पहा, 25 22 19. 25 मधून 3 गेले 22, 22 मधून 3 गेले 19 आणि 19 मधून 3 गेले वजा 3 वजा 3 वजा 3. मग सांगा 25 मधून 3 गेले 22 राहतात, तर 19 मधून 3 गेले किती राहतात? 16. म्हणजे 11 25 16. पुढचा प्रश्न बघा. पहिलं बघायचंय तुम्हाला काय काय दिसतंय हे बघून घ्या अगोदर. वर्ग संख्या आहे, पण केव्हा लक्षात येईल तुमच्या अक्षराच्या बद्दल अंक कोणते पाठ आहे, संख्या कोणत्या पाठ आहे तेव्हा जमन. तर इथं काय आहे 18 16 13 आहे. तर मग आता यांचा फरक पाहायचा. सांगा सांगा 18 मधून 2 गेले 16, 16 मधून 3 गेले किती? 13, 13 मधून 4 गेले 9 आहे, आणि 9 म्हणजेच काय? आय. एवढं समजलं? आता इथं पाहायचं, याला 18 म्हणतात, 18चा वर्ग 324, याला 16 म्हणतात, 16चा वर्ग 256, याला 13 म्हणतात, 13चा वर्ग, याला 9 म्हणतात, 9चा वर्ग 81, 9 81 उत्तर. समजलं का? पुढील प्रश्न बघा. पहिला अक्षर अक्षर 11 14 17 20 रिकामी जागा काय? सांगा 11 3 14, 14 3 17, 17 3 20, 20 3 23. समजलं? आता 14 आहे, 14 12 10 8, 14 मधून 2 गेले 12, 12 मधून 2 गेले 10, 10 मधून 2 गेले 8, 8 मधून 2 गेले 6 गेले. समजलं का? जेव्हा समान संख्या येतात तेव्हा डायरेक्ट तुम्ही मांडलं तर चालतंय. त्याच्यानंतर 2 5 10 17 आहे. मग आता याच्या मला फरक किती पहा, 2 आणि 3 5, 5 आणि 5 आणि 5 10, 10 आणि 7 17. या संख्या कोणत्या आहे? मूळ संख्या आहे. 2 3 5 7 आणि 7च्या नंतरची मूळ संख्या कोणती आहे? 13. का विषम संख्या आहे? एक तर विषम संख्या असेल नाही तर मूळ संख्या असेल. तर मला एक सांगा, 17 आणि 13 किती होतात? 17 9 घ्यायचे का? म्हणजे गणिता कशावर ऑप्शनवर डिपेंड आहे गणित आहे. तर आता इथं जर समजा 9 असेल तर विषम संख्येचा फरक आहे, म्हणजे 2 ही मूळ संख्या आहे इथं, नाही 3 आहे,
3 5 7
3 5 7 9. म्हणजे आता 2 मध्ये 3 मिळवतं उत्तर किती येतं? 5. तर इथं 17 मध्ये 9 मिळवतं उत्तर किती येईल? 26. समजलं का? ऑप्शनवर डिपेंड आहे गणित आहे. WF 26. पुस्तक आणायचे सोबत, एखाद्यावर चुकीचं असू शकतं. 3 6 18 सांगा मग या ठिकाणी 3 6 18 सांगा, 3 2 6 6 3 18. आता इथं गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 3 गुणिला 4, 18 चौक किती? 72. आहे का 72 तिथं? आता 1 5 आणि 9. आवाज करू नका, इकडे लक्ष द्या, चुकीचं असेल तर लगेच सांगा. एक सांगा, 1 4 5, 5 आणि 4 9 आणि 9 4 किती होईल? 13. 13 म्हणजे यम. आता 13 17 19. आता हे मूळ संख्या दिसतात. 13च्या नंतरची मूळ संख्या कोणती आहे? 17. हे मूळ संख्या आहे. 13च्या नंतरची मूळ संख्या 17, 17च्या नंतर 19, 19च्या नंतर 23 आहे. तर आता याच्या ठिकाणी नंतरची मूळ संख्या पाहायची, 23 ही काय आहे? मूळ संख्या आहे. म्हणजे 72 यम 13. किती नंबर आहे?
3 नंबर.
3 नंबर. 14 16 19, 14 2 16, 16 3 19, 2 3 4, 2 14 मध्ये 2 मिळतं 16 आले तर 19 मधून 4 मिळतं 23 येईल. त्याच्यानंतर 11 10 9, 11 मधून 1 गेला, 10 मधून 1 गेला 9, 9 मधून 1 गेला 8. सांगा 3 6 10, म्हणजे सांगा 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 3 4 5 आणि 10 आणि 5 किती? 15. आहे का 5 या ठिकाणी? 1 नंबर. 4 6 9 13. रिकामी जागा काय सांगा? 4 आणि 2 6, 6 आणि 3 9, 9 आणि 4 13, 2 3 4 5. या 4 मध्ये 2 मिळतं 6 आहे तर उत्तर, 13 मध्ये 5 मिळतं उत्तर किती येईल? 18. आता त्याच्यानंतर अंक काढायचं 8 12 18 26. सांगा 8 आणि 4 12, 12 आणि 6 18, म्हणजे 4 6 आणि 8 आणि 8 26, म्हणजे 4 6 8 इथे किती येईल? 10. मग 26 आणि 10 किती होईल? 36.
आहे का आर 36? आता हे गणित पहा, व्यवस्थित काळजीपूर्वक पाहायचंय. गणित चेंज असते. अगोदरचं जे पुस्तक घेतलं ते गणित सोपे होते, याच्यामध्ये काही सीबीएसई पॅटर्नचे गणित आहे. चढत्या क्रमामध्ये आपण पुढे पुढे चाललोय. तर आता 3 5 7 रिकामी जागा काय सांगा? 3 आणि 2 5, 5 आणि 2 7, 7 आणि 2 किती 9. सांगा 16 14 12 आणि 10. मग इथं काय सांगा, 16 मधून 2 गेले 14, 14 मधून 2 गेले 16, 12, 12 मधून 2 गेले 10. एवढं समजलं. पण इथं काय पहा, 16 गुणिला 3, 16 त्रिक 48, 14 गुणिला 5, 14 पंचे 70, 12 साती 84, 10 नम 90. म्हणजे आयलं 9 म्हणायचं, जेलं 10 म्हणायचं, 10 नम. समजलं का तुम्हाला कसे गणित का याचे उत्तर काढायचे? आता हे आपण मध्ये आडवी रेषा आहे म्हणजे आपण अंश आणि छेद समजून घ्यायचा थोडं, समजलं का? तर मग आता इथं सांगा 26 24 21 15 रिकामी जागा काय? 24 मधून 26 मधून 2 गेले 24, 24 मधून 3 गेले 21, 21 मधून इथे काय 26 आपण 1, 24 आपण 9, 21 आपण 36. इथं क्यू आहे का? तिथं पहा काय तर म्हणजेच 26 मधून 2 गेले 24, 24 मधून 3 गेले 21, आणि 21 मधून 4 गेले 17, आणि 17 मधून 5 गेले 12 यल. त्याच्यानंतर आपण सांगा 1 9 36 म्हणजे 1चा वर्ग 1, 3चा वर्ग 9, 6चा वर्ग 36, 10चा वर्ग 100. पण नेमकं पाय याचा मधला फरक किती? 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, आणि 10 आणि 5, मग कोणाचा वर्ग सांगा? 15चा. 15चा वर्ग 225, एल आपण 225. 2 नंबर लक्ष देऊन पहा. आपण तिकडे बाहेर असलो ना जंगलावर मस्त समजून सांगायचं एकमेकाला. लक्ष द्या इकडं, आपण शिकायसाठी आलो तर थोडंसं काय करायचं, केअरफुल घ्यायचं, नाही तिकडचं चाललं जायचं, त्याचं जायचं तो जायचं. 2 5 8 11 चढता क्रम आहे उतरता क्रम आहे? चढता क्रम आहे. कोणता क्रम आहे सांगा मग? 2 आणि 3 5, 5 आणि 3 8, 8 आणि 3 11, 11 आणि 3 14. आपण पुढे पहा 5 9 13 17. सांगा 5 आणि 4 9, 9 4 13, 13 4 17, 17 4 21. एन आपण 21. समजलं का?
एक आहे ना पहिला, 1 6 13 22 रिकामी जागा काय? 1 5 6, 6 आणि 6 13,
6 6 7 13 13, 9 22
13 9 22, 5 2 7, 7 2 9, 9 2 11 येण्याच्या डोक्यावर. 22 आणि 11 किती होईल? आवाज चालू आहे का? पाहू दे, चेक करू द्या.
11 22 11 30.
हा लक्ष द्या, 1 मध्ये 5 मिळतं उत्तर किती येतं? तर 22 मध्ये 11 मिळतं उत्तर किती येईल? 33. 26 24 22 20. 26 मधून 2 गेले 24, 24 मधून 2 गेले 22, 22 मधून 2 गेले 20, 20 मधून 2 गेले 18. आता पुढचं पाहायचंय, लक्ष द्यायचं काळजीपूर्वक. मांडीला कळा लागतात मला पण माहितीये. मग सांगा 5 7 9 11, 5 2 7, 7 2 9, 9 2 11, 11 2 किती? 13. म्हणजे 33 8 13. किती नंबर?
3 नंबर.
हा मीच कन्फ्युजन होऊन जाईल ना त्याच्यात. 2, आता इथं पहा, पहिलं पहिलं अक्षर पाहायचंच. 2 3 4 5. चढता क्रम आहे, कुठं आहे? चढता क्रम आहे. सांगा मग 2 सांगा लिहा डायरेक्ट. 2 3 4 5 6. आता 4 6 8 10, 4 6 8 10 12, म्हणजे 4 2 6, 6 2 8, 8 2 10, 10 2 12. त्याच्यानंतर सांगा 4 9 16 25. 2चा वर्ग, 3चा वर्ग, 4चा वर्ग, 5चा वर्ग आणि 6चा वर्ग. 6चा वर्ग किती? 36. हे किती होतं? FL 36. समजलं का?
4 नंबर.
4 नंबर. 3 5 8 रिकामी जागा काय? चढता क्रम आहे, कुठं क्रम आहे? चढता क्रम आहे. मग आता चढता क्रम म्हणजेच काय? अधिक. चढता क्रम म्हणजेच काय? बोलायचंय मला माहितीये, भूक लागली तुला, नीट बसून घे ना बाळा. असा कसा बसता पोहतो? कानात येऊन सांग कसा, थोडं लक्ष दे ना. सांगा 3 आणि 2 5, 5 आणि 3 8. मग आता सांगा इथं 2 3 4, 8 आणि 4 किती? 12. म्हणजे 3 मध्ये 2 मिळतं 5 येतं, 8 मधून 4 मिळतं 12 होते. मग सांगा 24 22 19. 24 मधून 2 गेले 22, 22 मधून 3 गेले 19, वजा 2 वजा 3 वजा 4. मग 19 मधून 4 गेले किती राहिले सांगा? 15. आता शेवटचं 21 17 आणि 11 आहे. मग आता 21 मधून 4 गेले 17, मूळ संख्या नाहीये. 17 मधून 6 गेले, 4 वजा 4 वजा 6 वजा 8, मग 11 मधून 8 गेले किती राहील? 3. आणि पुन्हा दुसरी गोष्ट सांगतोय, ह्या 24 मधून 3 गेले 21 राहतात, 22 मधून 5 गेले 17 राहतात, 19 मधून 8 गेले किती राहतात? 11, आणि 12 मधून 15 मधून 12 गेले किती राहतात? 3 राहतात. तर असा सुद्धा आपण त्या ठिकाणी ताळा पाहू शकतो. हा किती नंबर? 1 नंबर.